नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. K K coin collector या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण सेवन एट सिक्स या नोटेबद्दल समज, गैरसमज आणि काही माहिती आपण आज पाहणार आहोत. मित्रांनो, सेवन एट सिक्सची नोट खूप महाग विकते, परंतु ती कोणती विकते, तिचं व्हॅल्युएशन किती आहे, या बाबतीत अनेक गैरसमज आपल्यामध्ये दिसून येतात. कारण व्हॉट्सअप आणि फेसबुकला काही सेवन एट सिक्सच्या नोटचे फोटो टाकून त्या खाली लिहिलं जातं, एक लाख मिलेगा, दो लाख मिलेगा, आणि असे बरेचसे फोटो पाहून आपले अनेक बांधव त्या ठिकाणी फसत असतात. मित्रांनो, सेवन एट सिक्स हा इस्लाम धर्मामध्ये आपल्या मुस्लिम बांधवांमध्ये त्या धर्मग्रंथामध्ये सेवन एट सिक्स या अंकाला फार शुभ मानलं जातं आणि म्हणून असे अनेक कॉईन कलेक्टर आहेत की ते सेवन एट सिक्स नंबर आपल्याकडे जतन करून ठेवत असतात. माझ्याकडेही सेवन एट सिक्सच्या काही नोट्स आहेत, मला पण त्याचा छंद आहे. परंतु सेवन एट सिक्सच्या ज्या काही नोट्स आहेत त्या मधल्या काळामध्ये शक्तिकांत दास असतील, उर्जित पटेल असतील, यांच्या काळामध्ये त्याची छपाई जास्त झाली आणि छपाई जास्त झाल्यामुळे सेवन एट सिक्सच्या नोट्स मिळण्याचं प्रमाण वाढलं. त्यामुळं कॉईन कलेक्टरच्या दृष्टीनं त्या नोट्स हळूहळू कॉमन व्हायला लागल्या. मग सेवन एट सिक्सच्या कोणत्या नोट्सला व्हॅल्यू आहे, कोणत्या नोट्स महत्त्वाच्या आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. तर सर्व मुस्लिम बांधवांना रमजानच्या मनापासून शुभेच्छा. मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मित्रांनो, आपण पाहूयात सेवन एट सिक्सच्या माझ्या कलेक्शनमधल्या काही नोटा. तर हे पहा, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल सेवन एट सिक्सची पाचशे रुपयांची ही एक नोट आहे माझ्या कलेक्शनमधील. या नोटेकडे काळजीपूर्वक जर आपण पाहिलं तर या नोटेचं प्रेफिक्स जे आहे ते एट एम एम आहे आणि इन्सेट जो आहे, आता व्हाईट वॉटरमार्कमध्ये असल्यामुळं व्हिडिओमध्ये दिसतोय की नाही सांगता येत नाही, पण एफ असा त्या ठिकाणी इन्सेट आहे या नोट्सचा.
आणि नंबर जो आहे तो बऱ्यापैकी fancy four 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 seven eight six असा आहे. तर मित्रांनो, सेवन एट सिक्सच्या नोट्स विकतात, सेवन एट सिक्सच्या या नोटांना व्हॅल्यू आहे, हे खरंच आहे. परंतु <clears throat> सेवन एट सिक्सच्या अगोदर या ठिकाणी जर ट्रिपल झिरो असेल, हे फोर फोरच्या ऐवजी ट्रिपल झिरो असेल किंवा सेवन एट सिक्स हा नंबर या फोर फोरच्या जागी असून शेवटी जर तीन झिरो असतील, ट्रिपल झिरो असेल, तर त्या नोटेचं व्हॅल्युएशन नक्कीच चार ते पाच सहा पटसुद्धा होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडील नोट किंवा कुठल्याही कलेक्टरकडची नोट ती कशा कंडिशनमध्ये आहे, डिपेंड ऑन कंडिशन त्याचं व्हॅल्युएशन ठरवलं जातं. म्हणजे काय, आता या ठिकाणी जर बारकाईनं पाहिलं तर ही चलनात आलेली नोट या ठिकाणी थोडीशी घडी पडलेली दिसते आपल्याला. आज समजा उदाहरणार्थ आपण घेऊया, या ठिकाणी एक त्याला घडी पडलेली आहे. समजा आज घडीला ह्या नोटेचं व्हॅल्युएशन दोन हजार आहे असं आपण समजून चालूया. फक्त या वापरामुळे, चुकीच्या वापरामुळे, घड्या पडल्यामुळे या नोटेचं व्हॅल्युएशन फार कमी होतं. म्हणून मी नेहमी सांगत असतो की आपल्याकडच्या ज्या नोट्स आहेत, जे आपण कलेक्शन करतो ते काळजीपूर्वक केले पाहिजे, त्याला कुठलेही डाग नाही पाहिजेत. नोट एकदम स्वच्छ कडक यू एन सी कंडिशनमध्ये आपल्याकडे आल्यानंतर त्या नोटेला घड्या पडणार नाहीत अशा पद्धतीनं जर ठेवले तर निश्चित सेवन एट सिक्सच्या नोटांचं व्हॅल्युएशन वाढतं. आणि मी सांगितल्याप्रमाणे ट्रिपल झिरो सुरुवातीला किंवा triple zero seven triple zero शेवटी आणि सेवन एट सिक्स असं असेल तर त्याचं पाच पाच सहा सहा पटीनं व्हॅल्युएशन निश्चित वाढतं. सेवन एट सिक्सच्या नोटांना खूप महत्त्व आहे. तर अशा पद्धतीनं या नोटा हाताळताना खूप काळजी घेतली पाहिजे, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचे डाग पडणार नाहीत, रेषा पडणार नाहीत, हे महत्त्वाचं आहे. आणि मग या नोटा नक्कीच वि विकू शकतात. माझ्याकडे अशा प्रकारच्या अजूनही नोटा आहेत, आपण खाली पाहू शकता अल्बममध्ये. या सर्व नोटांकडे आपण जर बारकाईनं पाहिलं तर nine eight nine seven eight six अशा पद्धतीच्या पाचशेच्या नोटा आहेत, शंभरच्या आहेत, दोनशेच्या आहेत. तर सेवन एट सिक्स हा मुस्लिम बांधवांमध्ये शुभांक मानला जातो, अतिशय महत्त्व आहे या नंबरला. पण त्या सेवन एट सिक्सच्या अगोदर जर तीन शून्य असतील किंवा शेवटी ती थ्री झिरो असेल आणि सुरुवातीला सेवन एट सिक्स असेल तर निश्चित त्या नोटा विकल्या जातात, त्याचं चांगलं व्हॅल्युएशन आपल्याला मिळतं. आणि काही बांधव, मुस्लिम बांधव असेही असतात की त्यांच्याकडे ती नोट जर त्यांना पाहिजे असेल तर ते सुद्धा एक थोडे पैसे जास्त देऊन सुद्धा ते घेत असतात, असे अनेक अनुभव आलेले असतात. तर अशा पद्धतीनं सेवन एट सिक्सच्या नोटा विकतात, परंतु त्या कलेक्शन करताना त्या नोटांची काळजी घ्या, त्याच्यावर कुठलेही डाग पडणार नाहीत. सेवन एट सिक्सच्या ज्या नोटा आहेत त्या यू एन सी कंडिशनमध्ये ठेवा, त्याला कुठेही डाग पडू देऊ नका, त्याला कुठेही घडी पडू देऊ नका. निश्चित त्या नोटांचं व्हॅल्युएशन खूप जास्त आहे, खूप चांगलं आहे, या नोटा नक्कीच विकतात. तर मित्रांनो, हा सेवन एट सिक्सच्या नोटांच्या बाबतीत मला एक सांगायचं आहे, व्हॉट्सअप आणि फेसबुकला जे चुकीचे दावे केले जातात, एक लाख मिलेगा, दो लाख मिलेगा, तर हे पूर्णतः चुकीचं आहे. आणि दुसरी गोष्ट मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय की अशा लोकांच्या चुकीच्या व्हिडिओजला बळी न पडता कुठलंही रजिस्ट्रेशन चार्जेस, कुठलेही रजिस्ट्रेशन फीस ऑनलाईन देऊ नका, पैसे भरू नका आणि फसू नका. मित्रांनो, पुणे, मुंबई, दिल्ली अशा ठिकाणी एक्झिबिशन भरतात कॉईन्सच्या आणि नोट- नोटांचे. त्या ठिकाणी अ, या नोटांची, नाण्यांची खरेदी विक्री होते. कुठलेही कॉईन कलेक्टर तुम्हाला ऑनलाईन कधीही पैसे मागत नाहीत. तर अशा पद्धतीनं हा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक पाहिलात. सेवन एट सिक्स अतिशय महत्त्वाची नोट आहे, परंतु त्याच्या ज्या काही टिप्स सांगितल्या त्या टिप्स प्रमाणे तुम्ही नक्की कलेक्शन करा, तुमच्याकडे जतन करून ठेवा, नक्कीच त्या नोटा विकतात. तर अशा पद्धतीनं हा व्हिडिओ तुम्ही मनापासून पाहिलात. तुमच्या मनामध्ये या व्हिडिओबद्दल काही शंका असतील, तुमच्याही कडे सेवन एट सिक्सच्या नोटा असतील तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा. या व्हिडिओबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर तेही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपले व्हिडिओ स्किप न करता परत पाहत राहा. मित्रांनो, मी नेहमी सांगत असतो, कारण अधुरं ज्ञान हे हानिकारक असतं आणि अधुरे ज्ञानामुळे आपण बऱ्याचदा फसतो. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला एक गोष्ट सेवन एट सिक्सच्या नोटांबद्दल एक चुकून माझ्याकडून सांगायची राहिली, ती म्हणजे आपण अ, खाली पाहू शकता नोटांमध्ये जर सुरुवातीला एट एट वन या ठिकाणी सुद्धा सेवन एट सिक्स नंबर असू शकतो. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की seven eight six seven eight six म्हणजे डबल सेवन एट सिक्स जर असेल ना, तर त्या नोटांचं व्हॅल्युएशन खूप जादा असतं आणि अशाही नोटा कॉईन कलेक्टर्सकडे आहेत. Double seven eight six U N C कंडिशनमध्ये जर ती नोट असेल तर निश्चित त्या नोटेचं व्हॅल्युएशन आठ पट, नऊ पट, दहा पट, डिपेंड ऑन मार्केट डिमांड. म्हणजे मार्केटमध्ये जर त्या त्याचं डिमांड जर वाढलं तर निश्चित त्याचे पैसे तुम्हाला खूप मिळू शकतात. तर double eight double seven eight six हा नंबर जर चुकून तुमच्याकडे आला यू एन सी कंडिशनमध्ये तर ती नोट नक्की सांभाळून ठेवा. Thank you, धन्यवाद.